नमस्कार मित्रांनो, काही दिवस देशाच्या इतिहासामध्ये ऐतिहासिक महत्वाचे असतात. आजचा दिवसही त्याच्यात धरला जाऊ शकतो. अर्थात आपण कशाला महत्व द्यायचं हे आपल्याला कळलं पाहिजे. आज काही तासांपूर्वी पंतप्रधान नरेंद्र मोदींनी अरुणाचल प्रदेशमध्ये तवांगला जाणारा जो रस्ता आहे, म्हणजे तेजपूर ते तवांग या रस्त्यावर सेला पास च्या खालून जाणाऱ्या दोन बोगद्यांचं लोकार्पण केलं. तुम्ही म्हणाल काय याच्यात, मुंबई ते पुण्याला जाताना एवढे बोगदे लागतात, काय मोठी गोष्ट आहे याच्यात. मी हा व्हिडिओ अशासाठी करत आहे की बरोबर दोन वर्षापूर्वी, खरं तर बावीस महिन्यांपूर्वी मी म्हणेन, मी या भागात गेलेलो आहे, जीव मुठीत धरून गेलेलो आहे आणि त्यामुळे या सगळ्या भागाच्या आठवणी अतिशय चांगल्या पद्धतीने माझ्या डोक्यात आहेत आणि त्याचं ऐतिहासिक महत्व काय आहे हे म्हणून तुम्हाला सांगण्यासाठी हा व्हिडिओ केलेला आहे. याच्यात थोडंसं दाखवण्याचाही प्रयत्न करणार आहे. हा प्रयोग आहे, एक खांबी तंबू माझा, मी स्वतःच तुम्हाला काही दाखवण्याचा प्रयत्न करतोय, त्यामुळे तांत्रिकदृष्ट्या अगदी शंभर टक्के अचूक ते आलं नाही तरी समजून जा, कारण काहीतरी सांगायची इच्छा आहे म्हणून सांगतोय. मित्रांनो, हा बोगदा बांधून आपण विश्वविक्रम केला. विश्वविक्रम अशासाठी कारण हा जगातला पहिला असा बोगदा आहे की जो तेरा हजार फुटांवरती आहे आणि दोन लेन असलेला टनेल, म्हणजे याचे दोन भाग आहेत. एक भाग आहे तो नऊशे ऐंशी मीटरचा आहे आणि त्याच्यात एकाच बोगद्यामध्ये दोन रस्ते आहेत आणि जो दुसरा भाग आहे तो पंधराशे पंचावन्न मीटर म्हणजे जवळजवळ दीड किलोमीटर लांबीचा आहे आणि त्याच्यामध्ये जायला एक वेगळा रस्ता आहे, यायला वेगळा रस्ता आहे. तुम्हाला लक्षात येणार नाही, तेरा हजार फुटांच्या वरती एखादं बांधकाम करणं किती अवघड असतं याची कल्पना पण सामान्य माणसाला करणं अवघड आहे, कारण तुम्ही जेव्हा या उंचीवर जाता तेव्हा श्वास घ्यायला त्रास होतो. त्याच्यात तुम्ही फार दगदग केली, धावपळ केली तर तुम्ही ऑक्सिजनच्या अभावी घेरी येऊन पडण्याची शक्यता असते. या सेला टॉपला आम्ही गेलो होतो तेव्हा आमच्या ड्रायव्हरनी आमच्या उरात धडकी भरवली. त्यांनी सांगितलं की गेल्याच आठवड्यात तिथे दोन पर्यटक आले होते आणि त्यांचा हार्ट फेलनी मृत्यू झाला आणि त्यामुळे सेला टॉपवर जाताना मी जीव मुठीत धरून की आपल्याला काही त्रास होणार नाही ना या भीतीने. नंतर मी लडाखला गेलो आणि त्याच्याहून जास्त उंचीवर गेलो तेव्हाही त्रास झाला नाही, ही गोष्ट वेगळी. पण तवांगला जाताना पहिल्यांदाच चार हजार मीटरच्या वरती रस्त्यावरनं प्रवास केला होता आणि त्यामुळे जीव मुठीत होता. पण आम्ही गाडीत बसून प्रवास करत होतो आणि हा जो टनेल आहे, हा बोगदा आहे, तो बांधण्याचं काम जवळजवळ चार वर्ष अखंडपणे साडेसहाशे कामगार तिथे रात्रंदिवस आठ तासांच्या तीन शिफ्ट मध्ये काम करत होते.
नऊ फेब्रुवारी दोन हजार एकोणीस रोजी या प्रकल्पाचं भूमिपूजन पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते झालं आणि नऊ मार्च म्हणजे बरोबर पाच वर्ष आणि एक महिन्यांनी या प्रकल्पाची पूर्तता नरेंद्र मोदींच्याच हस्ते होत आहे. हा भाग विशेष आहे. मी आधी वैशिष्ट्य सांगतो आणि मग त्याचा इतिहासाकडे जातो. याच्यामध्ये आठशे टन मेट्रिक टन स्फोटकं वापरलेली आहेत, पाच हजार टनहून जास्त स्टील वापरलेलं आहे. तसंही म्हटलं की साडेसहाशे कामगार दिवसाचे चोवीस तास तीन शिफ्ट मध्ये इथे काम करत होते. सेला टॉप म्हणजे हा चार हजार एकशे सत्तर मीटरवर सेला चा सगळ्यात उंच पॉइंट आहे, त्याच्या चारशे मीटर खालतून हा बोगदा बांधण्यात आलेला. हा बोगदा का बांधला मित्रांनो, लक्षात घ्या. याच भागामध्ये एकोणीसशे बासष्ट साली चीनने आक्रमण केलं होतं आणि संपूर्ण अरुणाचल प्रदेश आपल्या हातातून जातो की काय अशी भीती तेव्हा वाटत होती. आणि तरी देखील स्वातंत्र्यानंतर पंच्याहत्तर वर्ष होऊन गेली तरी आपण या भागामध्ये रस्ता बांधू शकलो नव्हतो की जो रस्ता बारमाही आपल्याला तवांग पर्यंत घेऊन जाऊ शकेल. सध्याचा जो रस्ता आहे तो रस्ता हिवाळ्याचे काही महिने जेव्हा बर्फवृष्टी होते तेव्हा हा रस्ता बंद होतो आणि मग भारताचा तवांग आणि चीनची जी प्रत्यक्ष नियंत्रण रेषा आहे तिथे कोणताही संबंध उरत नाही. जी काही वाहतूक आहे ती हेलिकॉप्टरच्या साह्याने करावी लागते. लक्षात घ्या, म्हणजे या काळात जर चीनने आक्रमण केलं तर सगळी कुमक ही जी तिथे जे आपले सैनिक आहेत त्यांच्यावर आहे आणि त्यामुळे या भागामध्ये बारमाही रस्ता होणं आवश्यक होतं. त्याची सुरुवात दोन हजार एकोणीस साली केली आणि म्हणूनच कदाचित हे जे चीनने नंतर गलवान खोऱ्यामध्ये वगैरे जो आक्रमण करण्याचा प्रयत्न केला हे याच सगळ्या गोष्टींकडे बघून केलं, कारण चीनने या भागामध्ये रस्ते बांधले होते ते एकोणीसशे पन्नासच्या दशकात आणि आपल्याला ऑल वेदर रोड बांधायला दोन हजार एकोणीस साली त्याचा शुभारंभ करावा लागला आणि त्यामुळे हा जो रस्ता आहे हा अतिशय महत्वाचा आहे. जसंही म्हटलं की मी जेव्हा या भागात गेलो तेव्हा मला दोन हजार बावीस सालच्या स्मृती जागृत झाल्या आणि तेव्हा या सगळ्या भागामध्ये गेलो होतो तेव्हा अ, तेव्हा हे सगळं बघायला मिळालं होतं, बघायची संधी मिळाली होती आणि त्यामुळे त्यामुळे या सगळ्या गोष्टी तुमच्या समोर मांडताना मला अतिशय आनंद होत आहे. या गोष्टी महत्वाच्या का आहेत ते मी तुम्हाला म्हणून सांगत आहे.
हे त्यावेळचे फोटो आहेत सेला पास इथले. हे फोटो सेला पासच्या वरती हे चार हजार एकशे सत्तर मीटर उंचावरचे हे फोटो आहेत. आणि जसे म्हटलं की गाडीच्या बाहेर येतानाही मनात धाकधूक होती की आपल्याला काही होणार तर नाही ना. सुदैवाने तसं काही झालं नव्हतं. पण चांगली गोष्ट अशी आहे की हा जो सेला टॉप आहे हा मेच्या अखेरीसचं हे चित्र आहे. तेव्हा नुकतंच बर्फ वितळलं होतं. त्याच्या आधी जर तुम्ही गेलात तर हा संपूर्ण भाग बर्फाच्छादित असतो. आणि हा सेला लेक आहे आणि हा जो सेला पॉइंट आहे, सेला माउंटन टॉप आहे, तिकडनं काढलेले हे फोटो आहेत. हे फोटो अशासाठी महत्वाचे आहेत कारण यामध्ये म्हणजे तुम्हाला दिसतं कशा प्रकारे हे सगळं, कशा प्रकारे हा सगळा भाग चार हजार एकशे सत्तर मीटरवर आहे. आणि इथे जसवंतगड नावाचं एक पॉइंट आहे जिथे चीन आणि भारत यांच्यामध्ये घनघोर चकमक झाली होती. एकोणीसशे बासष्टच्या युद्धात आपण चीनचे जे सातशे बावीस सैनिक मारले त्यातले तीनशे सैनिक या जसवंतगड या एका ठिकाणी मारण्यात आले होते. आणि तिथेही जसवंत सिंग हे आपले सैनिक होते, त्यांच्यासोबत दोन मोनपा तरुणी त्यांच्यासोबत या तिघांनी मिळून एका मोठ्या मशीन गनच्या साह्याने चीनी प्रतिकार, चीनी सैन्याला प्रतिकार केला. अनेक तास ते लढत होते आणि त्यांनी या तिघांनी मिळून तीनशे लोक मारलेले. आणि त्यातल्या एका मोनपा मुलीचं नावही सेला होतं. हा त्यातला योगायोग आहे. आणि आता तुम्हाला हे दाखवतो की हा रस्ता कसा आहे, कारण हा आता तुम्ही जेव्हा तेजपूरला जाता तेव्हा तेजपूर ते तवांग हा रस्ता जायचा असेल, मुद्दामून हे टेरेन व्ह्यू केलेलं आहे. कशा प्रकारे हा बघा, हा संपूर्ण डोंगरांचा आणि उंच गिरीशिखरांचा हा सगळा प्रदेश आहे. आणि त्याच्यातनं तुम्ही पहिले तुम्हाला जाताना हा जो भालुकापॉंग मार्गे जे जाता तेव्हा पहिले तुम्हाला बोमडीला, बोमडीला नंतर दिरांग येतं आणि दिरांग नंतर ही तुमची चढाई सुरू होते. हा रस्ता बघा कशा प्रकारे घाट घाट त्याच्यामध्ये हे दिसतायत आणि हे सगळे घाट चढून तुम्ही जातात आणि साधारणतः तीन हजार मीटरवरनं तुम्ही चार हजार एकशे सत्तर मीटर पर्यंत तुम्ही उंचावर जाता आणि मग तिकडनं सेला टॉपला पोचलात की सेला टॉपवरनं तुम्ही पुन्हा एकदा उतरायला लागता आणि मग उतरून तुम्ही या तवांगला येता. आणि हे बघा हा सगळा भाग आहे, हा सेला टॉप आहे आणि तिकडनं उतरून तुम्ही इथून उतरून तुम्ही तवांगला येता. तवांग तीन हजार मीटर पुन्हा उंचीवर आहे आणि या सगळ्या भागात बर्फवृष्टी होत असल्यामुळे आताही तिथे बर्फ दिसतोय. इथे तुम्हाला हिवाळ्याच्या महिन्यात जाता येणं शक्य नाही आणि त्याच्यामुळे तुम्हाला हेलिकॉप्टरच्या शिवाय पर्याय नसतो. पण आता मात्र हा पर्याय तुम्हाला उपलब्ध झालेला आहे आणि आता हा जो सेला टनेल पूर्ण झाल्यामुळे हा सगळा भाग तुम्हाला तवांगपर्यंत लष्करी वाहनांना आणि तसंच प्रवाशांनाही, सामान्य लोकांनाही हिवाळ्यातही तवांगला जाणं आणि तिकडच्या सृष्टी सौंदर्याचा अनुभव घेणं हे तुम्हाला शक्य झालेलं आहे. याच्यासाठी व्हिडिओ पण दुर्दैवाने मला दाखवायचा होता पण तो मिळाला नाही आणि त्यामुळे एका यांनी या सगळ्या क्षेत्रातले अतिशय जाणकार म्हणून ओळखले जाणारे नितीन गोखले यांच्या स्ट्रॅट न्यूज ग्लोबल यांच्या चॅनलमधला काही एक अंश काही सेकंदाचा, कारण उगाच कॉपीराईट व्हायोलेशन करायचं नाही आणि हा देशासाठीचा विषय आणि त्यामुळे त्यांच्या तसं बघायला गेलं तर परवानगीशिवाय हा व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न करत आहे की तुम्हाला याच्यातनं अंदाज येईल की कशा प्रकारे हा एकूण हे बांधण्यात आलेलं आहे Sela tunnel.
Western Theatre Command. It will cut travel time from the Indian Army's four Corps headquarters in Tezpur to Tawang by at least ten kilometers and also help make the N H thirteen an all-weather road. The tunnels will ensure that the one hundred seventy-one kilometer road between Bomdila and Tawang remains accessible for even heavy armored vehicles and equipment in all weather conditions. It is the longest bi-lane road tunnel in the world.
आणि त्यामुळे अशा प्रकारचा प्रकल्प बांधणं देशाच्या हितासाठी आवश्यक होतं. दुर्दैवाने हे सगळं काम सुरू झालं आणि कोविडची साथ आली आणि कोविडची साथ असताना जसं म्हणलं की लोकांना आधीच ऑक्सिजनची गरज लागते आणि तिथे अशा प्रदेशात काम करायचं की जिथे ऑक्सिजन मूलतः खूप कमी असतं आणि हा सगळा जो हिमालयाचा भाग आहे तो सह्याद्रीच्या पर्वतांसारखा कणखर नाहीये, तो अतिशय ठिसूळ आहे. सातत्याने तिथे एक म्हणजे हिमवर्षाव होत असतो, भूस्खलन होत असतं, अख्खा डोंगरच्या डोंगराचा मोठाच्या मोठा भाग तुमच्या डोळ्यासमोर कोसळतो किंवा दरड कोसळते आणि त्याच्यात असंख्य लोक अडकून बसण्याची किंवा संपूर्णतः गावच्या गाव त्याच्यामध्ये नष्ट होण्याची भीती असते आणि अशा परिस्थितीमध्ये हे सगळं काम पार पडलेलं आहे. हे पार हे काम काँग्रेस सरकारमध्ये सुरूच झालं नाही आणि त्यामुळे ते काँग्रेस सरकार असतं तर किती वर्ष लागली असती ही चर्चा करायलाही, ही चर्चा ही एका प्रकारे अनाठाई आहे. आणि त्यामुळे अशा प्रकारचं काम पूर्ण होऊन पाच वर्षाच्या आत तवांग पर्यंत जायला सामान्य लोकांना एक दुसरा मार्ग मिळालेला आहे. याच्यामुळे अंतर साधारणतः दहा किलोमीटरचं अंतर कमी झाले, पण दहा किलोमीटरचं अंतर कापायला तुम्हाला दीड ते दोन तास जास्त लागतात आणि खास करून हिवाळ्याच्या सुरुवातीला वगैरे म्हणजे जेव्हा बर्फवृष्टी होत असते पण रस्ता बंद नसतो झालेला तेव्हा या भागामध्ये गाड्यांना तीन तीन चार चार तास अडकून थांबावं लागतं, कारण सगळ्या लष्कराच्या हेवी व्हेकल्स असतात ही सगळे या भागातनं वरती तवांगला जात असतात. लक्षात घ्या, तवांग हे बुद्ध धर्मीयांसाठी म्हणजे तिबेटी लोकांसाठी सगळ्यात दुसरं किंवा सगळ्यात पवित्र असं दुसरं स्थान आहे. आणि त्यामुळे या तवांगमध्ये कधी दलाई लामा गेले किंवा कोणती भारतीय नेता गेला तरी देखील चीन त्याच्या विरुद्ध आंदोलन, त्याच्या विरुद्ध निषेध करतो. अनेकदा अरुणाचल प्रदेशच्या लोकांना चीन व्हिसा देताना एका वेगळ्या शीटवर व्हिसा देतो की तुम्ही भारताचे नागरिक नाही आहात, तुम्ही चीनचे नागरिक आहात आणि त्यामुळे तुम्हाला व्हिसाची गरज काय. अशा प्रकारे दुजाभाव तवांग बाबत, अरुणाचल प्रदेश बाबत चीनचा आहे. आणि त्याच्यामुळे चीनला सणसणीत उत्तर देण्यासाठी चीनच्या विरोधाला न जुमानता आणि निसर्गाचा निसर्गाच्या रुद्र अवताराला न जुमानता एक तवांग पर्यंत जोडण्यासाठी हा जो रस्ता बांधणं अतिशय महत्वाचा आहे. आणि माझी आपल्याला नम्र विनंती आहे की हा रस्ता आता सुरू होत आहे. या उन्हाळ्यात जर कुठे देशात फिरायला जाणार असाल तर तवांगचा विचार नक्की करा. रस्ता थोडा जिकिरीचा आहे, म्हणजे कारण तेजपूरपासनं गुवाहाटीपासनं साधारणतः तवांगला जायला पाचशे किलोमीटरचं अंतर आहे. तुम्ही एका दिवसात शक्यतो नाही जात, पहिल्या दिवशी बोमडिलाला राहता आणि मग दुसऱ्या दिवशी तवांगला जाता. पण आता या एकशे बहात्तर किलोमीटरचा जो अंतर आहे ते बोमडिला ते तवांग यातलं दहा किलोमीटर अंतर कमी झाल्यामुळे अवघ्या तीन साडेतीन तासात हे अंतर पार करणं शक्य आहे. खरोखर तुम्ही घाटातनं साधारणतः दोन अडीच हजार मीटर ते चार हजार मीटर हे इन्क्लिनेशन तुम्ही घाट चढताना जो थरार असतो तो अनुभवायचा आहे आणि तवांगचं सृष्टी सौंदर्य अनुभवायचं आहे. तर या भागात नक्की भेट द्या. नरेंद्र मोदींच्या आणि भारत सरकारच्या जिद्दी भूमिकेमुळे हा प्रकल्प पूर्ण झालेला आहे. अनेक सैनिकांचं, अनेक कामगारांचं पाच वर्षांच्या कष्टांचं चीज आज झालेलं आहे आणि ते सार्थकी लावण्यासाठी आपण देखील तवांगला भेट द्या. तवांगमध्ये तिथून बोमलाला जाताना जे पुन्हा एलओसी आहे तिकडे पुन्हा मराठा लाईट इन्फंट्रीचा, टेंगाला पण मराठा लाईट इन्फंट्रीचा तळ आहे आणि तिथे जाताना तुम्हाला सगळ्यात पहिले जर लागतं तर मराठा ग्राउंड लागतं आणि तिथेही तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा दिसतो. आणि त्यामुळे हे सगळं अनुभवण्यासाठी आज हा जो पर्याय होता तो अधिक सुकर झालेला आहे. पुन्हा एकदा विनंती आहे की आपण सगळ्यांनी तवांगला जा आणि हा जो सेला टनेल आज त्याचं उद्घाटन झालंय त्याचा आनंद घ्या, एवढीच विनंती. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर.